आई, कणीदार तूप म्हणजे काय ग?
कणीदार तूप म्हणजे रवाळ, अगदी घरच्या तुपासारखं. कणीदार गोकुळ तूप.
कोल्हापूर जिल्ह्यात थोरला दवाखाना म्हणून ओळख असलेल्या छत्रपती प्रमिलाराजे रुग्णालय CPR आणि शासकीय वैद्यकीय महाविद्यालय कोल्हापूरच्या हृदयरोग विभागाने Maharashtra आणि राज्यातील शासकीय रुग्णालयामध्ये प्रथमच एका दिवशी 3 ट्रान्सकॅथेटर एऑर्टिक वॉल्व इम्प्लांटेशन शस्त्रक्रिया self expandable dry tissue heart valve यशस्वीरित्या पार पडलेल्या आहेत, अशी माहिती रुग्णालयाचे हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर अक्षय बाफना यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. आणि ते म्हणाले, एकाच दिवशी 3 अतिजोखमीच्या रुग्णांवर उपचार करण्यात आले. हे एक मोठं पाऊल असून रुग्णसेवेत आधुनिक उपचारांची सुरुवात झालेली आहे. आणि या शस्त्रक्रियांसाठी रिलिसिस इंडियाच्या सेल्फ एक्सपॅन्डिंग ट्रान्सकॅथेटर एऑर्टिक वॉलचा वापर करण्यात आला. 86 वर्षीय पुरुष यांना वारंवार चक्कर येणे, धाप लागणे, हृदयाची धडधड वाढणे अशा समस्या होत्या. 83 वर्षीय महिलेस सतत छातीत दुखणे, चक्कर येणे, धाप लागणे या समस्या वाढत चालल्या होत्या. 72 वर्षीय पुरुष या रुग्णाला उच्च रक्तदाब, मधुमेह, दीर्घकालीन किडनी विकार अशा गंभीर समस्या होत्या. या तिन्ही रुग्णांमध्ये अत्यंत गंभीर एऑर्टिक स्टेनोसिस, महाधमनी झडपचे गंभीर झडप संकुचन होते आणि प्रत्येक रुग्णाची शस्त्रक्रिया ट्रान्सफेमोरल पद्धतीने म्हणजेच मांडीतील धमनीतून छिद्र करून करण्यात आली आणि या पद्धतीनं कमी धोक्यानं शस्त्रक्रिया करता येते आणि विशेषतः उच्च जोखमीच्या रुग्णांसाठी फायदेशीर ठरते. आणि या प्रक्रियेत 18.22 mm बलून वापरून एआर्टिक वॉलचे महाधमनी झडप विस्तारीकरण करण्यात आले आणि नंतर महाधमनी स्तरावर बायोप्रोस्थेटिक वॉल प्रत्यारोपित करण्यात आले. शस्त्रक्रिया झाल्यानंतर त्वरित रुग्णांच्या हृदयातील रक्तदाबात सुधारणा झाली आणि हृदयाच्या पंपिंग कार्यक्षमतेत लक्षणीय वाढ झाली. 30% ते 35%वरून 55%पर्यंत सुधारली आणि लगेच दुसऱ्या दिवशी रुग्णाला चालायला लावले गेले. हे एका प्रक्रियेच्या यशाचं महत्त्वपूर्ण लक्षण होतं. खाजगी रुग्णालयामध्ये या प्रक्रियेचा खर्च 14 ते 16 लाखांपर्यंत असतो. मात्र CPR हॉस्पिटलने या शस्त्रक्रिया शासकीय आरोग्यसेवेच्या माध्यमातून यशस्वीरित्या पार पाडल्या आणि या महत्त्वपूर्ण यशामागे लिथुआनियाचे डॉक्टर कास्परास ब्रायडिस, डॉक्टर अक्षय बाफना, विभाग प्रमुख, हृदयरोग विभाग, डीन डॉक्टर सत्यवान मोरे आणि रिलिसिस इंडियाचे सहकार्य लाभले. CPR हॉस्पिटलने पश्चिम Maharashtra त हृदयरोग उपचाराच्या क्षेत्रात एक नवा आदर्श निर्माण केला असून अत्याधुनिक तंत्रज्ञानाच्या मदतीनं रुग्णांना उत्तम सेवा देण्याची बांधिलकी पुन्हा सिद्ध केली आहे. हा टप्पा हृदयविकार उपचारांमध्ये एक नवीन युग ठरणारा ठरेल.
आणि CPR hospital टीमसाठी TAVI अशी उच्च जोखीम प्रक्रिया कोणतीही चिरफाड न करता, स्युचरलेस, बिना टाक्याचे आणि अशा गंभीर रुग्णांवर स्थानिक भूल देऊन करणे ही खरोखरच मोठी अभिमानास्पद गोष्ट आहे. या शस्त्रक्रियांसाठी डॉक्टर डीन सत्यवान मोरे आणि वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर मिरगुंडे, डॉक्टर अक्षय बाफना, विभाग प्रमुख हृदयरोग विभाग डॉक्टर कोटणीस, डॉक्टर कास्परास ब्रायडीज, doctor Raj Dwivedi, assistant professor, doctor Raut, assistant professor आणि चीफ ॲनेस्थेटिस्ट यांचे आभार मानले. Doctor Vidur Karnik, doctor Sphurti Jadhav, doctor Ajit Hange, doctor Adib Shaikh, doctor Nikhil Gadde, cardiologist, वरिष्ठ निवासी डॉक्टर भूपेंद्र पाटील, डॉक्टर मजीद मुल्ला, डॉक्टर किशोर देवरे, हृदयशल्य चिकित्सक विभाग डॉक्टर गणेश देसाई आणि टीम, ॲनेस्थेटिस्ट, वरिष्ठ कॅथलॅब तंत्रज्ञ doctor Shri Devendra Shinde, Uday Biranje, Vaishnavi Rajendra, nursing incharge Shrimati Madhura Javadekar, Shrimati Rekha Patil, Shrimati Sayali Pawar, ICCU nursing staff, cath lab staff Shrimati Priya Mane, Shrikant Patil, Amruta Roham, Parveen Attar, Shubhangi Karambekar आणि अवधूत जाधव आणि ओत्री संपूर्ण सदस्य यांचे मोलाचे सहकार्य लाभले. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
नमस्कार, मी डॉक्टर अक्षय अशोक बाफना, हृदयरोग तज्ज्ञ, कोल्हापूर. 10 नोव्हेंबर 2024 साली CPR येथे आम्ही रविवारच्या दिवशी एक अत्यंत युनिक आणि खूप रेअर असणारी प्रोसिजर टावी, ज्याला आम्ही ट्रान्सकॅथेटर एओर्टिक वॉल्व इम्प्लांटेशन असं म्हटलं जातो, ज्यामध्ये पायाच्या धमन्यामधून छोटीशी 6 mm, 5 mmच्या धमन्यामधून मोठी झडप जे घेऊन जाऊन जे मुख्य झडप रक्तवाहिनी, जे शुद्ध रक्तवाहिनी पूर्ण शरीराला पुरवठा करतो, त्याच्या तोंडावर एक मुख्य झडप असते, त्याला एओर्टिक वॉल्व असं म्हटलं जातं. आणि ते झडप आम्ही बिनटाक्याच्या मदतीतून हे तिथं इम्प्लांट करतो, तिथं बसवतो. म्हणजे थोडक्यात त्याच्या अगोदर हे ओपन हार्ट सर्जरी असं आपण ओपन हार्ट सर्जरीही करतो त्या झडपेची, पण जे वयस्कर पेशंट्स आहेत, जसं की 86 वर्ष, 83 वर्ष आणि 77 वर्ष जे आमचे पेशंट्स होते, या पेशंट्समध्ये धाप लागण्याची, दम लागण्याची शक्यता खूप जास्त होती. त्यांना वारंवार हॉस्पिटल ॲडमिशन करायला लागायचं आणि त्याच्यामुळं त्यांना हे आम्हाला हे झडप त्यांची जेव्हा आम्ही तपासणी केली तर त्यांचे शुद्ध रक्तवाहिनीच्या तोंडावर जे मुख्य झडप, ज्याला एओटिक वाल्व असं म्हटलं जातो, त्या झडपेची झीज वयाच्या झिजामुळं तो पूर्ण चोक झाला होता, तो छोटा झाला होता, तो अरुंद झाला होता आणि त्याची रुंदी वाढवण्या आणि तिथं नवीन झडप बसवण्या हे योग्य ट्रीटमेंट असती. हे ट्रीटमेंट दोन प्रकारची असती. एक आहे ओपन हार्ट सर्जरी आणि दुसरी असती जे पायाच्या धमन्यामधून जाऊन हे तिथे एक झडप बसवणे. पायामधून जाऊन ही जी टेक्नॉलॉजी आहे ते अत्यंत महाग आहे. हे साधारणपणे प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये 16 ते 18 लाख रुपयापर्यंत याचा खर्च पडतो. पण सुदैवाने आम्हाला रेलेसिस कंपनी चे वीना वॉल्व जे इंटरनॅशनल वाल्व आहेत, हे वॉल्व आम्हाला त्यांच्या सहयोगाने आम्हाला आपल्या CPR हॉस्पिटलमध्ये एकाच दिवशी 3 अत्यंत गरजू आणि गरीब बॅकग्राऊंडला असणाऱ्या हे पेशंटचे नातेवाईक ह्यांना हे गरजूला हे अत्यंत एकदम म्हणजे फ्रीसारखेच त्यांनी हे प्रोव्हाइड केलेले आहेत आणि हे त्याच्यामुळं पेशंटचा खूप छानपणे बेनिफिट झालेला आहे. तर ही प्रकारची शस्त्रक्रिया, बिनटाक्यावरची शस्त्रक्रिया आणि एकाच दिवशी self expandable Vena valve dry bovine पेरिकार्डियमनं तयार केलेला ही झडप ही पहिल्यांदाच अख्ख्या Maharashtra मध्ये, आमच्या नॉलेजच्या प्रमाणे अख्ख्या Maharashtra मध्ये पहिल्यांदाच एकाच दिवशी 3 शस्त्रक्रिया लागोपाठ करून यशस्वी पार करून हे पेशंट्सना सक्सेसफुली डिस्चार्ज करण्यात आला. आज जवळपास 15 दिवस जाऊन झालेले आहेत ह्या पेशंटना डिस्चार्ज करून. तिसऱ्या दिवशी 2 पेशंटना आणि पाचव्या सहाव्या दिवशी एक तिसऱ्या पेशंटला ह्याच्यात डिस्चार्ज करण्यात आला. हे पेशंट सगळेही सध्या चांगले करत आहेत, त्यांना त्रास वगैरे अत्यंत एकदम कमी झालेला आहे. ही टावी नावची शस्त्रक्रिया इतकी महाग आहे, कारण ह्याचे जे झडप आहे ते ना फॉरेनमधून इम्पोर्ट करायला लागतात. इंडियामध्येही तयार होत आहेत, पण कॉस्टिंग एवढी जास्त असल्यामुळं हे सर्वसाधारण सगळ्यांना हे पैसे देऊन हे करणं हे जरासा डिफिकल्ट असतो, शक्य नसतो. पण कंपनीच्या मदतीतून आम्ही खूप लेटर्स, मी पर्सनली त्यांच्याशी फॉलोअप ठेवला. मिली मॅडम आहेत, उपेंद्र आहेत, अमोल आहेत, हे तिघांच्या मदतीतून आम्हाला ही झडप प्रॉक्युअर करायला भेटले. तसंच आमचे डीन जे या सगळ्यांची आम्हाला अत्यंत हेल्प झाली आणि आम्हाला हे व्यवस्थितपणे हे आपल्याला आम्ही ऑपरेशन पार पाडू शकलो. धन्यवाद.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.